नमस्कार मित्रांनो, मागच्या एपिसोडमध्ये आपण तोंडवली बीच रिसॉर्टमध्ये आपल्या कॅराव्हॅनमध्ये स्वयंपाक केला आणि निसर्गाच्या सानिध्यात स्वादिष्ट जेवणाचा आनंद घेतला. आता आपण निघालो आहोत एका खास ठिकाणी, जुवा बेटच्या सफरीकडे. समुद्राच्या कुशीत वसलेलं, सौंदर्याने नटलेलं हे बेट, तिथला प्रवास, तिथलं दृश्य आणि अनुभव सगळं अफलातून. चला तर मग या अद्भुत सफरीचा अनुभव घेण्यासाठी हा एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा.
आता आपण गुरुकृपा रिसॉर्टवरनं <clears throat> तोंडवली इथून आता आपला सकाळचा प्रवास झाला.
गुरुकृपा.
आता दुपारचा म्हणजे आपण 4 वाजता, आता वाजले 4 वाजून 15 मिनटं. तर आता आपण तोंडवली वाडीतनं बोटीच्या सफरीने जात आहोत. तर आता आपले विनोद पाटील यांनी आपल्यासाठी बोट तयार केलेली आहे. तर आता आपण तोंडवली वाडीतून जात आहोत. ही अशी तोंडवली वाडीचा रस्ता आहे, गाव आहे, ही वाडीच आहे ना.
पाय हो, पाय वाट आहे नदीवर जाण्यासाठी.
नदीवर जाण्यासाठी पायवाट आहे आपली. तिथे विनोद भाऊंनी आपल्याकरता बोट तयार ठेवलेली आहे. तर आपण बोटीने जाणार आहे जुवा बेटला. आणि अजून काय निसर्ग, काय कुठलं सानिध्य, निसर्गाच्या सानिध्यात जाणार आहोत आणि आपल्याला विनोद पाटील भाऊ आपल्याला मार्गदर्शन करतील. तिथं काय कुठलं स्थळ स्पॉट आहेत ते सांगतील आपल्याला. आणि गुरुकृपा रिसॉर्टच्या अपोजिट साईडलाच आहे पायवाट आहे अशी. आणि ते सगळे असे <clears throat> नारळाचे झाडं भेटतील, आंब्याची झाडं.
हे आंबे आता येणार.
आता आंबे येणार, याला मोर आलेला आहे.
हे मोर आला आहे हो पण. हे आंब्याला कळी आंबा आला आहे. हे बघा, हे आंब्याला कणी पडताय गावठी. हे मानकुल म्हणून आंबा आहे, मानकुल.
अच्छा,
हापूस आहे.
आता मे महिन्यात काजू येतील त्याला आता.
हे असे काजूचे झाड आहे. त्यांनी आता ही झाडं लावली नारळाची. ते पुढे विनोद भाऊ जात आहे, बहुतेक ते वाट बघताय आपली. ते बोलवायला आले होते आपल्याला. बोट तयार आहे. अशा प्रकारे आपण बोटवरून जुवा बेटला जाणार आता. आलो आलो विनोद भाऊ आलो. हे आहे विनोद पाटील, ते आपल्याला बघायला आले. अजून कसे आले नाही, त्यांना वाटलं रस्ता चुकले का काय. हे सुपारीचे झाड आहे.
ही गावात वाडीतली घरं सर्व सर्व आकारी म्हणून आहे.
ही वाडीतली घर आहे. असं एक छोटंसं मंदिर आहे.
वाडीतली सर्व घरं आहेत. लोक मुंबईला राहतात बितात.
अच्छा, इथे बरेचसे लोक मुंबईला स्थानिक आहे. सुरुचीची झाडं,
सुरूची नाही,
सुरुची बन
ह्याची झाडं नारळा नारळ सुरूचे पण ते तिथे राहिलं, फॉरेस्ट खातं पाठी राहिलं.
नाही, याला काय म्हणतात, सुरुची बन पण म्हणतात ना. कुठे? पाटील आहे सुरुबन.
सुरू पण काजूची झाडं आहे, नारळाची झाडं आहे. हे बघ कोकणातले काजू.
अच्छा,
हे बघा, हे कोकणातले काजू, ओला काजू म्हणतात ना.
हां हां हां.
हा हे आहे ओला काजू. हे बघा, ह्या ओला काजू आहे.
ओला काजू आता धरणार याला काजू बिजू आवडीने लोक खाणार. ओला काजू पूर्ण सेंद्रिय काजू.
अच्छा, हा, सेंद्रिय काजू असतो तो. तो आमचे
पावसामध्ये इतकं पाणी येतं इथे, इतकं पाणी येतं पावसामध्ये.
नदीचं का? नदीचं.
ही नदीचा भाग.
अच्छा.
आता अंदाज आला तुम्हाला समुद्राचा आणि अंतर. हे बॅक वॉटर, समुद्राचं पाणी बॅक वॉटर, समुद्राचं पाणी आत घुसलं.
हे असं बॅकवॉटर बनवलं आहे.
शेती बिती होत नाही आता या पाण्या, खाऱ्या पाण्यामुळे.
नाही. अच्छा अच्छा, आली नदी आता आपली. पायवाटेचा एक अनुभव वेगळाच असतो
पाय वाटेचा अनुभव वेगळा कोकणात.
कोकणात.
हा, जिथे पाय जाणार तिथे पाय वाट चालू जाणार.
हा, चालू राहणार.
हा, चकवा म्हणतात कोकणामध्ये हा प्रकार.
हां,
ही करवंदाची झाडी, ही करवंदाची झाडी पूर्ण.
अच्छा. हे आहे करवंदाची झाडी. ओ my God, हे अशा किड्यांनी घरं केलेले आहे.
किड्यांनी नाही, बारके छोटे छोटे खेकडे. नदी पात्राचं पाणी भरती आणि होती सुकी, इथून इथून सर सुकती भरती त्या ओट्याने येणार.
अच्छा. नाही, बरं झालं तुम्ही आम्हाला घ्यायला आले, नाही तर आमच्या लक्षात नसता आला एवढा हा रस्ता.
हा, काय
आता विनोद भाऊंनी आपल्याकरता <clears throat> छोटीशी अशी होडी, मस्त बोट हा होडी जी बोट नाही म्हणता येणार याला, ही छोटीशी होडी आपल्याकरता तयार केलेली आहे.
हो, होडी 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 होडी.
तर आता आपण जुवा बेटला जात आहोत, तर आता ते आपल्याला पूर्ण गायडन्स करतील.
बेटवर फिरून यायला.
मी सुरेंद्र गोसावी.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. तोंडवली गाव खूप छान आहे, तुमची वाडी पण खूप छान आहे आणि तुमचं गुरुकृपा रिसॉर्ट पण खूप छान आहे.
हा
आणि प्लस तुम्ही जी आम्हाला ही जी सफर करताय ही तुम्ही स्वतःच करतायत, दर्शन घडवणारे लोक तुम्ही आहात, त्याबद्दल खूप खूप आभारी तुमचे. आता आपण सफरीला जाऊया.
जाऊया. हो चला या मॅडम.
चला आता जुवा बेटला जाऊया.
घाबरू नका, फक्त तुमच्या वस्तू तुमचे सांभाळा.
नाही नाही.
हा बसला बिंदास.
हो हो, चला.
हो, चला.
हे बघ असं आहे बॅलन्सिंग, फक्त काय असं हे बघा, हे आहे बॅलन्स.
गणपती बाप्पा.
हे लक्षात आलं.
हा हो, गणपती बाप्पा
हे
मोरया मोरया.
मंगलमूर्ती मोरया. चला तर आपण सफरीला जाऊया. आता आपली छोटीशी अशी बोट मोटर चालू केली त्यांनी.
ही छोटी होडी आहे, दोन माणसं आहेत म्हणून आमची ती असते.
हा, हा, हो.
आमच्या कस्टमरला आम्ही त्यांनी फिरवतो.
अच्छा,
बिंदास बसा, काय काळजी करू नका.
तरी खोल आहे भरपूर. हा, मगर बिगर काही नाही आहे, खारं पाणी बॅक वॉटर.
हो,
तुम्ही ते पाण्याची चव घेऊ शकता तुम्ही.
ब्लॅक वॉटर. अच्छा,
म्हणून कडवाक आहे.
पाणी कमी झाले आहे म्हणून हे खडकं दिसत आहे, नाही तर हे खडकं दिसत नाही असं यांचं म्हणणं आहे.
भरतेच्या सुकतेच्या वेळात ते आडे पक्षी आहे, आडे आडे पाण्यात पोहणारा पक्षी.
आळाई पक्षी आहे हा. अच्छा अच्छा, पाण्यात पोहणारा पक्षी.
हे बेट, हे जुवा बेट, तुम्हाला वाटणार नाही की घर बिर काय आहेत काय.
अच्छा, आत घर आहे का? हे आहे जुवा बेट.
यांच्या होड्या गाड्या सर्व तिथे, ते पायलाडी. हा, यायला जायला ती जेटी आहे, ती होड्या गाड्या सर्व तिथे.
अच्छा अच्छा अच्छा, कुठे येतं इकडं?
हा, या साईड उजव्या साईडला तुम्ही.
हो, जेट्टी का ते?
हा, जेटी जेटी म्हणतात, जेटी गावची जेटी.
हा, अच्छा, हे जेटी आहे.
हा, ते आहे तिथे आहे.
ते इथून तर कुठं जातं मग?
हा, यायला जायला या बेटवर, जुवा जुवा बेटवर.
कुठल्या कुठल्या गावात ना, कुठल्या गावात? जुवा बेटवरनं कुठं जायचं?
हा, यायला जायला.
अच्छा, या जुवा बेटवरून इकडं जायला.
हा, यायला जायला शाळेतल्या मुलांना
हे जे जुनं जुवा बेट आहे ना, तर यांना रस्त्याचा मार्ग तिथून आहे, परंतु यांनी जेट्टी पण ठेवलेली आहे. तर त्यांच्या मोटरसायकल, फोर व्हीलर पण येतात का? फोर व्हीलर मोटरसायकल त्या जेट्टीने येतात आणि जुवा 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 गावाला येतात.
गेला जास्त.
आता आपण जुवा बेटला आलेलो आहे.
आता मग उतरू नका,
थांब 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 थांबा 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 थांबा.
पाणी सुकलं आहे त्याच्यामुळे काळजी घ्यायला पाहिजे. या उतरा सर, तुम्ही आधी उतरा, मग मॅडम ना घ्या.
एक.
दे दे. हे असे जुवा बेटला आता आपण एंट्री करत आहोत.
हे भरतेच्या वेळा इथं पाणी असतं, इथे इथं पाणी असतं.
अच्छा, आता आता ते सांगा तिथे.
यायला जायला ना, यायला जायला होडीचा प्रवास चारवसाठी. तिथे गाडी होडी बिडी ठेवतात आणि ती यायला जायला त्याची होडी शाळेतल्या मुलांना किंवा पैलाडी
हां हां. शाळेतल्या मुलांना येण्या जाण्यासाठी आणि गावातल्या लोकांना येण्या जाण्यासाठी, बाजार हाट जाण्यासाठी जुवा बेटला.
येण्या जाण्या बाजार हाटला जाणार.
आणि रोड नाही का मग जुवा बेटला यायला?
नाही नाही, रोड आहे, पायवाट आहे.
अच्छा, म्हणजे गाडी आपली जे जे असेल त्यांनी गाडी.
ते तिकडे ठेवायची, तिकडे ठेव
अच्छा, म्हणजे या जुवा बेटमध्ये रोड नाहीच आहे. तर रोड म्हटलं तर तुम्ही ह्या जेट्टीने येऊ शकता.
चारो साईड.
आणि ह्या ज्या जुवा बेटच्या गावातल्या ज्या गाड्या असतील तर त्यांना जर वाटलं तर त्या बोटीने टाकायच्या आणि
नाही नाही नाही, बोटीने नाही नाही नाही, बोटीत होडी गाड्या बिड्या काही येत नाही ती ना, तिकडे प्रदूषण मुक्त गाव.
काही येत नाही. अच्छा, गाड्या तिकडे लावायच्या आणि इकडे यायचं.
जुवा बेटला. नमस्कार काका.
ही ग्रामपंचायत दिलेली वाट, पायवाट.
अच्छा, ही जुवा बेटने जुवा बेटची ग्रामपंचायतने बनवलेली पायवाट आहे.
ग्रामपंचायत.
असे नारळाचे झाडे आहे. जुवा बेटमध्ये यायला तुम्हाला प्रदूषणमुक्त गाव असल्यामुळे इथे मोटरसायकल कुठलंही वाहन येत नाही आणि यांची बोट पण अर्ध्यापर्यंत ते पेट्रोलवर आणता, मशीन चालू करून आणि नंतर ते ओलवणे बोट घेऊन येतात थोडी.
होलव ना, होलव ना, होलं. आता तुम्ही सध्या पाण्यावरती आहात.
अच्छा, आपण हा आयलंड सारखंच म्हणता येईल याला, पूर्ण आयलंडच हा.
पाण्यावर आयलंड बेट. हां हां.
चारी बाजूनी पाणी आता आणि आता आपण जुवा बेटावर आहे.
पाण्याने वेढलेलं गाव. ते गोर डोर गावातले.
हे पहा, इथं गाई वगैरे सर्व आहे.
इथून जाऊया शॉर्टकट.
चला आता आपण शॉर्टकट जाऊया. हे आमसूलचे झाड आहे.
हां, आता जून जुलैमध्ये त्यांना येणार आहे. हे पाणे खातात, आयुर्वेदिक आहे.
अच्छा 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 अच्छा. ही सर्व शेती सेंद्रिय बनवतात इथे.
तिथे आणि खारं पाणी लागलं आहे ना, तिथे शेती नाही झाली आहे.
अच्छा, आणि इथं गोड पाणी आहे.
हां, मग तिथे गोड पाणी आहे. जे बॅकवॉटर समुद्राचं पाणी आत घुसलं आहे ना, तिथे शेती नाही झाली आहे.
हां,
बघा तिकडे लांब जा त्या साईडला ही आहे.
हो, ते लांब लांब. आणि हिला गोड पाणी मिळतं आणि तिकडे खारं पाणी मिळतं, त्यामुळे शेती होत नाही.
हा, म्हणून ही शेती खारं पाणी मध्ये.
ते आता जुवा बेट म्हणून गाव आहे, त्याच्यात आपण एंट्री केली आहे. चालत चालत पुढं आलो आता. ही सर्व शेती आहे यांची.
ही चवळीची शेंगा आहे, शेंगा चवळ्याच्या.
चवळीची शेंगा, चवळीच्या शेंगा आहेत.
आणि दोन तोडून खाऊया.
खा खा.
<laughs>
हे बघा, असे गावठी कोंबडा बघा. आता हा जो वाडा आहे, हा जुवा बेटमध्ये आपण आलो तर तिथला खूप जुना वाडा आहे. अशा प्रकारे आता हा वाडा तुम्हाला दाखवतो मी. हे असे तुळशी वृंदावन बनवलेले आहे. आता आपण चालत आलो, त्याच्यामुळे थोडं थकवा वाटतोय. आपण आता बसलोय, विश्राम करत आहोत, थोडासा विश्रांती घेत आहोत, वाड्याचा आनंद पण घेत आहोत थोडासा. असं थोड्या वेळापुरता असं वाटतं का हा वाडा आपला पाहिजे होता, परंतु आपलं जे कर्मभूमी जे आहे ते आपली नाशिकच आहे. आणि ह्या गावातले लोकंसुद्धा पुन्हा मुंबई, बाहेरच्या देशात पण आहेत या जुवा बेटमधले. हे असे घरं आहेत जुने, फार जुने घर आहे.
हो. 30-40 कुटुंबांचं गाव आहे हे. काही जॉबसाठी बाहेर आहे, त्याच्यामुळे ते एप्रिल मे मध्ये येत आहे इथं. गाव खूप सुंदर आहे.
खूप जुन्या गावाकडची फिलिंग येते.
गावाकडची फिलिंग येते.
जे आपल्या गावात, जे आपल्या सिटीमध्ये आणि गावातला काय फरक आहे तो आपल्याला इथे कळून जातो का गाव काय आहे. हा जुन्या टाईपचा गायींचा गोठा सुद्धा बघा कसा आहे. आता यांच्या गायी चरायला गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे इथं काही दिसत नाही आहे. परंतु त्यांना सुद्धा कौलाचं घर कसं बनवतो आपण, तर तसं यांनी बनवलेलं आहे.
लघु उद्योग. हा,
या गावात लघु उद्योगवाले सुद्धा माणसं आहेत.
होय.
झाडू विकताय.
या ताई कसे झाडू विणतायत बघा.
ते बघा.
हे बाजार आचऱ्या बाजाराला विकायला किंवा
या ताई
आचरा नाही, आमचं मालवणच बाजार.
मालवण बाजारला. हा,
यांचा
आम्ही आता आचरा
घरगुती
मालवणचं
मालवण.
केरसुनी, घरगुती केरसुनी.
घरगुती केरसुनी.
अशा प्रकारे घरगुती केरसुनी
बघलात ना?
घरात बनवलेली जादू.
ही बनवलेली पूर्ण.
होय, पूर्ण बनवलेली.
हां, आता ही विणतायत.
हा, विणणार.
हा, हे विणताय, दाखवा
हां
नंतर मग अशी बनवायला पाहिजे.
त्याला.
हां, मग ही अशी बनेल.
हा हा, बनायला.
मेहनत आहे त्याला बनवायला,
हो, मेहनत भरपूर.
हो, मेहनत म्हणजे एक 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 एक.
मेहनत आहे, मेहनत भरपूर आहे.
हो, एक एक करून लावूक हवे, काढूक हवे, तासूक हवे, खूप काम असतं.
एक एक करून वेचून तासायचो बिसायचो त्याला मेहनत भरपूर. हा, भरपूर काम,
केरसुनींचं काम खूप. एक झाडू चार वेळा हातीत घेऊ पाहिजे आमका.
मेहनत भरपूर आहे झाडूला.
हे पहा ते कसे करतायत आता.
आता त्यांचं काम चालू आहे बनवायचं.
आता काम चालू आहे. आणि हे कसलं पान आहे?
हाती मशीन आहे, ही हाती मशीन आहे.
हे पान कसलं असतं?
हे
हे कुठल्या झाडाचं आहे?
हे माडाच्या झाडाचं.
नारळ, नारळ.
नारळाचं.
हा, नारळाचं.
अच्छा, नारळाच्या झाडाचेच पान आहे ते.
हा, होय होय.
मेहनत भरपूर आहे, मेहनत भरपूर आहे म्हणून.
मेहनत भरपूर आहे. मेहनत केल्याशिवाय काय मिळणार नाही.
ते तर आहेच.
घरगुती, घरगुती मशीन म्हणा, घरगुती.
खूप छान, खूप आवडलं आम्हाला.
निसर्गाने जमवलेला. हे इथल्या वाडीचं जुवाबेटमधलं मंदिर, वाडोळेश्वर मंदिर.
अच्छा,
हा, हे वडाचं झाड, वटवृक्ष मोठं होतं. इथे वाडोळेश्वर ह्याच्यामध्ये कार्यक्रम होतो मे मध्ये, पूजा असते एप्रिल मे मध्ये, त्या दरम्यान पूजा असते त्यांची, गावातल्यांची. देवस्थानचा फोटो काढू शकता वाटल्यास, वाडोळेश्वर मंदिर.
हो. आता आपण वाडोळेश्वर मंदिराचं दर्शन घेत आहोत, तर चला तर आपण दर्शनाला जाऊया. बोले शंभर महादेव, वाडोळेश्वर भगवान की जय, वाडोळेश्वर भगवान की बोले शंभर, बोले शंभर.
माडीचे झाड आहे, ह्या झाडातनं माडी काढतात. हे सगळं जुन्या काळातलं नांगर आहे.
शेताचे अवजार बघा पूर्वीचे, पूर्वीचे अवजार शेताचे.
आणि जुवा बेटमध्ये हे गंजी म्हणता याला,
हे गंजी, हा गंजी, गंजी आहे. म्हणजे हुडिया, हुडिया म्हणतात, हुडी, हुडी.
मुडी
ही विहीर आहे.
ही विहीर आहे
गुरांना किंवा झाडपेडांना पाणी.
गुरांना. आणि विशेष म्हणजे बाजूला पाणी समुद्राचं खारं, तरीसुद्धा इथं गोड पाण्याची विहीर आहे. तेव्हा विहीर म्हटलं तर एकदम साधी विहीर आहे, तिला बांधकाम वगैरे काही केलेलं नाही आहे. हा तुळशी कट्टा, खूप जुना तुळशी कट्टा दिसतोय हा, आणि खूप जुनं घर आहे.
तुम्हाला अंदाज येईल,
आता हे झाड किती वर्षाचं असू शकतं तर आपण काहीच सांगू शकत नाही.
त्याच्यावर अंदाज येईल तुम्ही हे त्याची वस्ती किती वर्षाची असणार.
एक म्हणजे इथे शाळा सुद्धा आहे बांधलेली, 30-35 लोकांचं कुटुंबाचं गाव आहे, तरी सुद्धा इथे शाळा आहे. आता आपण शाळेवर जात आहोत. ही प्राथमिक शाळा आहे जिल्हा परिषद.
पूर्वीच्या होड्या लाकडी.
या पूर्वीच्या लाकडी ओढ आहे, आता ती स्क्रॅप झालेली आहे. आता ही शाळा आहे, तुम्हाला दाखवतो. स्थापना 1/7/1937 साली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अडीजुवा पानखोल. असं आपण जुवा बेटच्या शाळेतनं आता परतीच्या मार्गाला चाललो आहे तोंडवली गावाकडे.
इथे राहायला हे मालक.
अच्छा, नमस्कार. असे इथे होमस्टे सुद्धा आहे राहायला, कोणाला राहायचं असल्यास इथे कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, ओम साई होमस्टे. आता जुवा बेट फिरून झालेले आहे, आता आपण परत तोंडवलीकडे जात आहोत. चला तर आता तोंडवलीकडे जाऊया. जुवा बेटला जाताना जसं गेलो आपण तर आता तसेच त्या पायवाटेने आपण जात आहोत. तर चला तर जाऊया. आणि खूप छान खूप छान सफर केली आमची तुम्ही जुवा बेटची, तर धन्यवाद तुमचे. खूप आनंद झाला आम्हाला जुवा बेट बघून.
<laughs> आनंद झाला ना. हो, thank you, thank you.
जुवा बेटला असं बघायलाच भेटलं नसतं आम्हाला, त्यामुळे धन्यवाद. आपण चहा बोलवलेला आहे अशा प्रकारे. आणि आता आपण लॅपटॉपमध्ये गोप्रो आपला फुल झालं आहे 256 GBचं, तर आता आपण लॅपटॉपमध्ये टाकत आहोत. या मंडळी चहा घ्यायला. अशा प्रकारे आम्ही आता सूर्यास्त बघण्यासाठी तोंडवली बीचवर आहे. आता सुंदर असं दृश्य बघायला भेटत आहे.
हे आता मासे पकडायला चाललो मी संध्या.
अच्छा.
आमटीला बिमटीला ना मासे मिळाले घेऊन येणार हो.
अच्छा, तर घेऊन या. घेऊन या, घेऊन या, आपण खाऊया. हो, ही आहे सुरमई फ्राय. सुरमई तर आपण खाल्ली आता. आणि हा बोईट मासा आहे. ते आमच्या समोरच ते गेले होते पकडायला समुद्रात. आणि हा ताजा मासा आहे, बोईट मासा. तर अशा प्रकारची ही प्लेट आलेली आहे. हा बोईट मासा आहे, ही चपाती आहे, त्याची आमटी आहे, ही सोलकढी आहे, हा राईस आहे, टमाटा, कांदा आणि लिंबू. अशा प्रकारची ही प्लेट दिलेली आहे त्यांनी. Bye, good night, take care.